नमस्कार, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आज आपण ग्रामपंचायत मार्फत शाळा दुरुस्तीचे काम कसे करावे याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शाळा दुरुस्ती योजना राबवण्यासाठी सर्वप्रथम ग्रामपंचायतमध्ये शाळा दुरुस्तीचा ठराव करावा. ठराव कसा करावा याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. मौजे तांदळवाडी येथील ग्रामपंचायतमध्ये मासिक सभा दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक नऊ वाजता माननीय सरपंच साहेब यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत कार्यालयात मासिक सभा घेण्यात आली. सदर सभेचा इतिवृत्तांत खालीलप्रमाणे. हजर सभासद हजेरी रजिस्टरप्रमाणे. विषय: मौजे तांदळवाडी येथील जिल्हा परिषद शाळेचे शौचालय दुरुस्ती करणे व शाळेचे छतगळती दुरुस्ती करणेबाबत निधी उपलब्ध होणेबाबत. ठराव क्रमांक वरील विषयास चर्चेस सुरुवात झाल्यानंतर अशी सूचना मांडण्यात आली की मौजे तांदळवाडी येथील जिल्हा परिषद शाळेचे छत गळती व शौचालय दुरुस्ती करिता जिल्हा परिषद शिक्षण सभापती किंवा जिल्हा शिक्षणाधिकारी यांच्याकडे शाळेचा छत व शौचालय दुरुस्तीसाठी निधी उपलब्ध व्हावा याबाबतचा प्रस्ताव पाठविण्याचे सभेमध्ये सर्वानुमते ठरले. सूचक श्री दीपक भागवत झिंगे, अनुमोदक सौ लक्ष्मीबाई रोहिदास सोनवणे. ठराव सर्वानुमते मंजूर. वरील ठिकाणी आपल्या ग्रामपंचायतीचे नाव टाकावे व सूचक अनुमोदक ग्रामपंचायतमधील सदस्य टाकावेत. वरील ठरावाची नक्कल व सोबत ग्रामपंचायत सरपंच यांचे निधी मिळणेबाबतचे पत्र जोडावे. सदर प्रस्ताव जिल्हा शिक्षणाधिकारी यांच्याकडे आल्यावर याबाबत जिल्हा नियोजन मंडळमध्ये प्रस्ताव सादर करतील व शाळा दुरुस्तीसाठी जिल्हा शिक्षणाधिकारी प्रशासकीय मान्यता देतील व निधी मंजूर होईल. निधी मंजूर झाल्यावर पंचायत समितीचे शाखा अभियंता व गटविकास अधिकारी यांना काम प्रारंभ करण्याचे आदेश प्राप्त होतील. वरील आदेश प्राप्त झाल्यानंतर ग्रामपंचायतीने ग्रामसभेत सदर विषय मांडावा व सदर योजनेस ग्रामसभेची खर्च करण्यास मान्यता घ्यावी. ग्रामपंचायत काम करणार असेल तर शाखा अभियंता बी वन टेंडर करतील. याविषयी थोडक्यात माहिती घेऊ. ग्रामपंचायतींना कामे शिफारस करणेबाबतचे पत्र.
एक. ग्रामपंचायतीचे नाव तांदुळवाडी. दोन. तालुक्याचे नाव बार्शी. तीन. प्रस्तावित कामे योजना बाब शाळा दुरुस्ती. चार. अंदाजपत्रकीय रक्कम रुपये दोन लाख पन्नास हजार. पाच. ग्रामपंचायतची लोकसंख्या नऊशे चौऱ्याहत्तर. सहा. शासन निर्णय दोन मे दोन हजार अन्वये सदर ग्रामपंचायतीस तीन लाखापर्यंतचे काम देता येईल. सात. ग्रामपंचायत वार्षिक उत्पन्न ग्रामनिधी. आठ. ग्रामपंचायतमधील तीन वर्षाचा जमा खर्च होय. नऊ. ग्रामपंचायतचे लेखापरीक्षण केव्हापर्यंत झाले आहे? दोन हजार तेवीस ते चोवीस. दहा. लेखापरीक्षणमध्ये अफरातफर आढळून आली आहे काय? नाही. अकरा. ग्रामपंचायत कर्मचारी किती? एक. बारा. कर्मचाऱ्यांना किमान वेतन देता काय? होय. तेरा. ग्रामपंचायतकडे तांत्रिक क्षमता आहे का? होय. चौदा. ग्रामपंचायतकडील अपूर्ण कामे काही नाही. पंधरा. ग्रामपंचायत मागील तीन वर्षात मंजूर कामाची सद्यस्थिती पूर्ण केली आहेत. सोळा. ग्रामपंचायतकडील हातपंप वर्गणी रक्कम भरलेली आहे. सतरा. ग्रामपंचायतकडील चालू वर्षाची मागणी रक्कम लिहावी. खाली ग्रामसेवक सही शिक्का व सरपंच सही शिक्का. करारनामाबद्दल माहिती घेऊया. ग्रामसेवक यांनी शंभर रुपयांचा स्टॅम्प पेपर घ्यावा व त्यावर करारनामा करावा की महाराष्ट्र शासन ग्रामविकास जलसंधारण विभाग यांचेकडील आदेश क्रमांक अ स ऑब्लिक दहा शहाण्णव ऑब्लिक शहाण्णव सी आर ऑब्लिक पस्तीस पंचावन्न ऑब्लिक मधील तरतुदीनुसार सदरचा करारनामा करण्यात येत आहे. सोलापूर जी प अंतर्गत बांधकाम विभाग एक जी प सोलापूर यांचेकडील आदेश क्रमांक चोवीस चोपन्न दिनांक तेवीस एक दोन हजार बारा अन्वये ग्रामपंचायत तांदुळवाडी, तालुका बार्शी यांच्या नावे शाळा दुरुस्ती योजना हे काम मंजूर करण्यात येत आहे.
शासनाने नमूद केलेल्या शासन निर्णयानुसार सदर काम मी विहित मुदतीत पूर्ण करून देत आहे. सदर काम मुदतीत पूर्ण न केल्यास शासनाचे दिनांक सोळा सात एकोणीसशे शहाण्णवमधील तरतुदीनुसार माझेविरुद्ध आवश्यक त्या कार्यवाही प्रस्ताव माननीय आयुक्त, पुणे विभाग, पुणे यांच्याकडे सादर करण्यास माझी काहीही हरकत नाही. अनुदान प्राप्त झाल्यानंतर देयक पारित केली जातील याची मला जाणीव आहे. बी वन निविदामधील शर्ती माझेवर बंधनकारक राहतील. सदरचा करारनामा दिनांक सात पाच एकोणीसशे चोवीस लिहून दिला. खाली सरपंच व ग्रामसेवक सही शिक्का. सोबत शाळा दुरुस्ती ठरावाची नक्कल जोडावी व त्यावर सरपंच, ग्रामसेवक यांची सही व शिक्का घ्यावा. दाखला सरपंच ऑब्लिक ग्रामसेवक, ग्रामपंचायत तांदुळवाडी, तालुका बार्शी यांच्याकडून दाखला देण्यात येतो की, मौजे तांदळवाडी, तालुका बार्शी येथे मंजूर असलेले शाळा दुरुस्तीचे काम हे ग्रामपंचायत हद्दीत करण्यात येईल. सबब हा दाखला दिला असे. खाली सरपंच, ग्रामसेवक सही शिक्का व स्थळ दिनांक लिहावे. वरीलप्रमाणे एकूण काम हे साठ लाखापेक्षा जास्त नाही असा दाखला तयार करावा. तिसरा दाखला हा ग्रामपंचायतीकडे कोणत्याही प्रकारची यंत्रसामुग्री उपलब्ध नसून मंजूर कामासाठी लागणारी यंत्रसामुग्री ही ग्रामपंचायत भाडेतत्त्वावर घेण्यास तयार आहे असा दाखला. चौथा दाखला हा ग्रामपंचायतीकडे मंजूर असलेल्या कामाची यादी ग्रामपंचायत फलकावर डकवलेली आहे हा दाखला दिला असे. पाचवा दाखला हा ग्रामपंचायतीचे नाव कोणत्याही काळ्या यादीत समाविष्ट नाही सबब दाखला दिला. सहावा दाखला हा सदर कामाचे चावडी वाचन ग्रामसभेत केले आहे सबब दाखला दिला असे. सातवा दाखला हा यापूर्वी कोणत्याही योजनेतून शाळा दुरुस्तीचे काम झाले नाही किंवा प्रस्तावित केलेले नाही हा दाखला दिला असे. वरीलप्रमाणे दाखले बी वन सोबत जोडल्यावर गटविकास अधिकारी व शाखा अभियंता प्रमाणपत्र देतील. प्रमाणपत्र प्रमाणित करण्यात येते की ग्रामपंचायतीची उपरोल्लेखित माहिती खरी असून ग्रामपंचायत आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे. त्यामुळे ग्रामपंचायत शाळा दुरुस्ती योजनेचे काम देण्यास काहीही हरकत नाही.
सदर काम हे ग्रामपंचायतीस दिल्यास ती ते काम मुदतीत पूर्ण करेल अशी खात्री आहे. खाली उपअभियंता व गटविकास अधिकारी यांची सही व शिक्का. अशाप्रमाणे बी वन टेंडर असते. बी वन टेंडर झाल्यावर शाखा अभियंता हे शाळेला भेट देतील व सिमेंट, वाळू यांचे टेस्ट रिपोर्ट करण्यास सांगतील व इस्टिमेटप्रमाणे काम करण्यास ग्रामपंचायतीला सांगतील. ग्रामपंचायत अंदाजपत्रकप्रमाणे काम करतील व या कामावर शाखा अभियंता लक्ष ठेवतील. वरीलप्रमाणे काम पूर्ण झाल्यावर ग्रामपंचायत शाखा अभियंता यांच्याकडे बिल मागणी करेल. बिल मागणी केल्यावर शाखा अभियंता हे शाळेला भेट देतील. कामाचे मोजमाप घेतील व फोटो काढतील. तसेच कामाचा बोर्ड लावला आहे का याचीही पाहणी करतील. वरीलप्रमाणे सर्व गोष्टी बरोबर असल्यावर एम बी बनवतील व मुख्याध्यापकाचे लेखी म्हणणे घेतील की शाळा दुरुस्तीचे काम हे उत्कृष्ट दर्जाचे झाले आहे असा जबाब घेतील. अशा प्रकारे काम पूर्ण झाल्यावर एम बी सी सीची एक प्रत ग्रामपंचायतकडे देतील, एक प्रत त्यांच्याकडे रेकॉर्डसाठी ठेवतील. सदर एम बी सी सी गटविकास अधिकारी यांच्याकडे तपासणीसाठी जाईल. गटविकास अधिकारी तपासणी करून सही करतील व जिल्हा परिषदेकडे M B C C test report photo हे कार्यकारी अभियंता यांच्याकडे तपासणीसाठी जाईल. कार्यकारी अभियंता तपासणी करून सही करतील. अशा प्रकारे M B C C test report photo परत जिल्हा परिषदेच्या मुख्य लेखा वित्त अधिकारी यांच्याकडे तपासणीसाठी जाईल. सदर एम बी सी सी तपासणी करून सदर रकमेचे पेमेंट हे पी एफ एम एसद्वारे ग्रामपंचायतच्या ग्रामनिधीच्या खात्यावर जमा करतील. रक्कम जमा झाल्यावर सिमेंट, वाळू, खडी व मजुरीचे बिल पी एफ एम एसद्वारे त्यांच्या खात्यावर दिले जाईल. वरीलप्रमाणे शाळा दुरुस्तीचे काम पूर्ण होईल. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.